नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मराठी अभिनेते आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचं कुटुंब चर्चेचा विषय ठरत आहे. कारण आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हा मराठमोळी अभिनेत्री पूजा बिरारी सोबत लग्न करणार असल्याच्या चर्चा वाऱ्यासारख्या मराठी कलाविश्वात पसरत आहे. अखेर या चर्चांवर स्वतः सोहम बांदेकर याने मोठा खुलासा केला आहे. सोहम बांदेकर याने पूजा बिरारी सोबतच्या लग्नावर आपलं स्पष्ट मत दिलं आहे. सोहम बांदेकर म्हणाला, मी स्वीकारतही नाही आणि नकारही देत नाही. बाप्पाच्या आणि आपल्या सर्वांच्या मनात जे असेल तेच होईल. लवकरच तुम्हाला दिसेल की बाप्पाच्या सेवेसाठी माझे दोन हात चार हात झालेले दिसणार. सोहमच्या या प्रतिक्रियेनंतर हे स्पष्ट होतं की बांदेकर कुटुंबात नव्या सदस्याचं आगमन होणार आहे. आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचं प्रमोशन होणार आहे. ते लवकरच सासू आणि सासरे होणार आहेत. तर मित्रांनो, सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी यांच्या लग्नाच्या चर्चेवर तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि आपल्यांना बांदेकर कुटुंब आवडतं का? कमेंट करून नक्की कळवा.